वाल्याविन करी शोभन तातडी, चारते गदडी करीत असे. कासया पाल्हाळ अनेकाची देखी, सांगता नव्हे सुख साखरेशी. कुंताच्या ढेकरी न देवेल पुष्टी, रूप दावी कष्टी मळी नवरी. तुका म्हणे अरे वाचाळ हो ऐका, अनुभवी विन नका वाव घेऊ. मित्रांनो, आजचा हा अभंग आपल्याला आयुष्यातील एक मोठी चूक दाखवतो. अनुभव नसताना मोठमोठ्या गोष्टी बोलणं. आजच्या काळात सोशल मीडियावर, समाजात, कुटुंबात सगळीकडे सल्ले देणारे खूप आहेत, पण अनुभव असणारे किती आहेत? तुकाराम महाराज सांगतात, फक्त बोलून काही होत नाही. अनुभव, आचरण आणि सत्य यालाच किंमत आहे. आता तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात, वाल्याविन करी शोभन तातडी, वाल्याविन करी शोभन तातडी, चारते गदडी करीत अशी. याचा अर्थ असा की अनुभवाशिवाय आणि मोठी तयारी आणि दिखावा करणे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला काहीच अनुभव नाही तोही मोठा दिखावा करतो. जसं चार गाढव एकत्र आले की गोंधळ घालतात, तसं काही लोक फक्त आवाज करतात. आज आपण पाहतो, काही लोक स्वतः कधीच व्यवसाय केला नाही, पण व्यवसायावर भाषण देतात. स्वतःचं जीवन विस्कळीत आहे, पण इतरांना जीवनशैली शिकवतात. स्वतः शांती अनुभवली नाही, पण अध्यात्म शिकवतात. हा दिखावा आहे. हीच गदडी करीत असे, फक्त आवाज, अर्थ नाही. कासया पाल्हाळ अनेकाशी देखी, सांगता नव्हे सुख साखरीशी. पुढे तुकाराम महाराज सांगतात, एखाद्याने साखर खाल्ली आहे तो तीच गोडी सांगू शकतो. ज्याने कधी साखर खाल्लीच नाही तो वर्णन कसं करू शकतो? यातून आपल्याला काय शिकायचं? अनुभवाशिवाय दिलेला सल्ला हा कोरडा असतो. आज अनेक लोक प्रेरणादायी व्हिडिओ पाहून, चार वाक्य पाठ करून स्वतःला गुरु समजतात. पण संत तुकाराम महाराज सांगतात, साखर खा मग बोला. पहिल्यांदा स्वतः अनुभव घ्या, स्वतः पडा, स्वतः उठा, स्वतः शिका, मग इतरांना मार्गदर्शन करा. कुंथाच्या ढेकरी न देवील पुष्टी, रूपदावी कष्टी मळीनवरी. हा अत्यंत सुंदर आणि मार्मिक अर्थ आहे. कुंथ म्हणजे कडू किंवा अपचन झालेले अन्न. त्याच्या ढेकराने कोणाला पोषण मिळत नाही. म्हणजे काय? जर तुमचं मन नकारात्मक आहे, जर तुमच्या आयुष्यात कटुता आहे, तर तुमच्या शब्दातूनही कटुता बाहेर येईल.
फक्त सुंदर कपडे घालून, सुंदर शब्द वापरून खरी शुद्धता येत नाही. मन स्वच्छ नसेल तर चेहऱ्यावरचा तेजही खोटा असतो. आज अनेक लोक बाहेरून यशस्वी दिसतात, पण आतून तणाव, असमाधान, भीती यांनी भरलेले असतात. संत तुकाराम महाराज सांगतात, आत शुद्ध करा, मग बाहेर तेज येईल. तुका म्हणे अरे वाचाळ हो ऐका, अनुभवी नका वाव घेऊ. तुकाराम महाराज शेवटी स्पष्ट सांगतात, अरे वाचाळ लोकांनो, अनुभवाशिवाय बोलू नका. आज आपण बोलण्यात फार पुढे गेलो आहोत, पण कृतीत मागे आहोत. फिटनेसवर बोलतो पण व्यायाम करत नाही. शिस्तीवर बोलतो पण वेळ पाळत नाही. अध्यात्मावर बोलतो पण ध्यान करत नाही. हेच वाचाळपण आहे. संत सांगतात, कमी बोला, जास्त करा. आताच्या काळातील एक उदाहरण तुम्हाला सांगतो. कोणी तीस सेकंदाच्या रील बनवतो आणि स्वतःला लाईफ कोच बनवतो. कोणी दोन पुस्तकं वाचतो आणि तत्वज्ञान शिकवतो. पण खरी परीक्षा येते तेव्हा ते स्वतःच कोसळतात, कारण अनुभव नाही तर पायाभरणी नाही. तर खरा अनुभव कसा मिळतो? प्रयत्नातून, अपयशातून, संघर्षातून, संयमातून आणि सातत्यपूर्वक कामातून. जो माणूस पडतो आणि पुन्हा उभा राहतो तोच खरा मार्गदर्शक होऊ शकतो. स्वतःला विचारा, मी जास्त बोलतो की जास्त करतो? माझ्या शब्दात अनुभव आहे का? मी इतरांना शिकवतो ते स्वतः पाळतो का? जर उत्तर नाही असेल तर आजपासून बदल करा. आधी करा, मग बोला. अनुभवाशिवाय सल्ला देऊ नका. आतून शुद्ध व्हा, दिखावा टाळा, संघर्षाला घाबरू नका. शब्दांपेक्षा कृती मोठी ठेवा. खरा संत स्वतःचं कौतुक करत नाही, तो शांत असतो. त्याच्या डोळ्यात अनुभव असतो. खोटा माणूस मोठ्या आवाजात बोलतो, पण त्याच्या आयुष्यात खोली नसते. तुम्हाला काय व्हायचं आहे? आवाज करणारी गाढव व्हायची की एक प्रभावी आणि शांत व्यक्तिमत्व व्हायचे? मित्रांनो, संत तुकाराम महाराज आपल्याला एक मोठा धडा देतात. अनुभवाशिवाय बोलणं म्हणजे रिकामं भांडं वाजवणं. साखरेची गोडी सांगायची असेल तर आधी साखर चाखा. जीवन शिकवायचं असेल तर आधी जीवन जगा. शांती शिकवायची असेल तर आधी मन शांत करा. तुका म्हणे अनुभवाशिवाय वाव घेऊ नका. आजपासून ठरवा, मी कमी बोलेन, मी जास्त करेन. मी आधी स्वतःला सुधारेन, मग इतरांना सल्ला देईन. जय जय रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज की जय. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका अशाच अभंगासह. धन्यवाद.